पुण्याला गँगवॉर काही नवा नाही आणि त्यातच चर्चा होते शिवम आंदेकर नावाच्या तरुणाची. Andekar gang बंद पडल्यानं सुखी झालेले सामान्य पुणेकरांना आता शिवमचे प्रताप बघावे लागण्याची शक्यता आहे. कोण आहे हा शिवम आंदेकर आणि त्यानं नेमकं काय केलंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. सगळ्या परंपरा या अभिमानास्पद असतातच असं नाही. याच कुपरंपरेतील नाव म्हणजे शिवम आंदेकर. घरातल्या आणि गँगमधल्या अनेकांचे जीव गेल्यावरही या मुलानं gang सुरूच ठेवली आहे आणि म्हणूनच त्याला बेड्याही पडल्यात. हा कोण आहे मी सांगतेच, पण त्याआधी पटकन आंदेकर गँगची क्रोनॉलॉजी पाहूयात. 80च्या दशकात बाळू आंदेकर आणि प्रमोद माळवदकर या दोन टोळ्या सो कॉल्ड gang पुण्यात तयार झाल्या. त्यांच्या भांडणात मादवळकराच्या वडिलांची हत्या झाली आणि त्याचा बदला म्हणून बाळूला मादवळकर टोळीने 17 जुलै 1984ला संपवलं. पुढे काळेवाडी परिसरात प्रमोद माळवदकरच एन्काउंटर झाला. पुढे सूर्यकांत उर्फ बंडू आणि उदयकांत मिळून Andekar gang बघू लागले. पुढे उदयकांत आंदेकर यांचा मृत्यू झाला. सूर्यकांत यांचा मुलगा वनराज याला त्याच्याच सख्या बहिणीनं दुसऱ्या गँगला सुपारी देऊन संपवलं. Bandu आंदेकरनं या हत्येचा बदला घेणार नाही असं म्हणत गँगवॉर थांबवल्याचं सांगितलं, पण त्याच्याच पुतण्याला हे मान्य नसावं आणि समोर आला शिवम उदयकांत आंदेकर, आंदेकर टोळीचा नवा gang प्रमुख. जिथे गुन्हेगारी आणि पैसा असतो तिथे राजकारणी असतातच असा वाईट त्रिकोण आपल्याकडे आहे. आंदेकर पण याला अपवाद नाही. त्यांच्या घरात 4 नगरसेवक आणि एक महापौर होऊन गेले. आता विषयाकडे वळू. शिवम आंदेकर हा सुरुवातीला गँगमध्ये तसा फार ऍक्टिव्ह नव्हता, पण चुलत भाऊ वनराजला संपवताना डोळ्यानं पाहिलं. वनराजवरती जेव्हा वार झाले, गोळीबार झाला, तेव्हा शिवम त्याच्यासोबत होता, पण गोळीबार होताच शिवम तिथून पळाला म्हणून वाचला, पण याच्यामध्ये वनराज जीवे मारला गेला. वनराजच्या हत्येनंतर पुण्यात गँगवॉर पुन्हा भडकेल, आंदेकर टोळी वनराजच्या हत्येचा बदला घेईल अशी चर्चा रंगली. पण सूर्यकांत आंदेकर यांनी घरचा विषय म्हणून प्रकरणाला जास्त हवा दिली नाही आणि कोणाचाही बदला घेणार नाही, कायद्यानं आरोपींना शिक्षा दिली जाईल असं म्हटलं. त्यामुळे आंदेकर टोळी शांत झाली, आंदेकर टोळी बंद पडली अशी चर्चा वाऱ्यासारखी पसरली. कारण वनराजला सुद्धा हेच हवं होतं. तो राजकारणात होता, त्यामुळे त्याला तिथेच फोकस करायचा होता. त्यामुळे आंदेकर टोळीचेही दोन भाग पडल्याचं बोललं गेलं. पण आता आंदेकर टोळीची पुन्हा चर्चा सुरू झाली शिवम आंदेकरमुळे. आता शिवम आंदेकर ही आंदेकर टोळी चालवतोय. काही gang आपल्याला थेट मारहाण करताना किंवा राडे करताना दिसत नाही, तर वसुली करताना दिसते. पुण्यात अशा अनेक वसुली gang आहेत ज्या फक्त ठराविक ठिकाणी जिवंत आहेत आणि पैसाही छापतायत. ना त्यांना पोलिसांचा धाक आहे आणि राजकारणाचा तर विषयच नाही. शिवमने घराच्या बाजूला असलेल्या नाण्यापेठेत एका मासे विक्रेत्याकडून 50,000 रुपये खंडणी महिन्याला वसूल करायला सुरुवात केली. त्यांना नकार देताच राडा घातला आणि तक्रारीनंतर तो अटकेत आहे. तडीपारी, गुन्हे, खंडणी आंदेकरांना नवीन नाही, पण आता त्यांची पद्धत नवीन आहे. एकीकडे टोळी बंद केल्याचा आव आणायचा आणि सामान्यांची लुटमार मात्र दुसरीकडे सुरूच ठेवायची. हा नवा गुन्हेगारी पॅटर्न आहे आणि म्हणून आंदेकरांसारख्या टोळ्या लवकरच संपल्या पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.